आपण आज वडापाव सँडविच जरा नवीन वेगळा प्रयोग करून बघूया. आता हे मी भज्याचं पीठ भिजवतो तसं पीठ हे भिजवून घेणार आहे. डाळीचं पीठ, त्याच्यात तिखट, मीठ आणि हळद घातलेली आहे. हे आता मी मिक्स करून भिजवून घेते. हे अशा पद्धतीने भिजवून घेतलेलं आहे. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, असं रेबेनीसारखं चांगलं पीठ पडलं पाहिजे, एवढं पातळ केलेलं आहे. आता हे बटाटे उकडून घेऊन मी ह्याची साल काढलेली आहे, ते आता स्मॅशरने मी बारीक करून घेते एकदम. स्मॅशरने आता हे सगळं मी बारीक करून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याची भाजी करून घ्यायची आहे. आपण पावभाजीची भाजी करतो तशीच सेम भाजी करून घ्यायची याची. गरम करत ठेवले, त्यात फोडणी करणार आहे. मोहरी, जिरे, थोडंसं हिंग घालायचं त्याच्यामध्ये आणि हळद. आता त्याच्यात कांदा घालायचा, बारीक चिरलेला कांदा आहे. वाटण केलेलं आहे, ह्याच्यात कोथिंबीर, आलं, लसूण आणि मिरची हे सगळं वाटण जे केलेलं आहे ते मी ह्याच्यात फोडणीमध्ये घालून घेते, म्हणजे छान तिखटपणा चांगला येईल त्याला. आणि स्मॅश केलेला बटाटा सगळा मी ह्याच्यात ओतून घेते. हा अर्धा लिंबाचा रस ओतणार आहे. त्याच्यानंतर मॅगीचा मसाला तो ओतणार याच्यात आणि चवीपुरतं मीठ. भाजी तयार झालेली आहे, सगळं मिक्स झालेलं आहे आणि चांगली परतली गेलेली आहे. आता मी गॅस घालवते. आता ब्रेडला दोन्ही बाजूला लावलेली आहे. आता ती ह्या पिठात आपण जे भिजवलेलं आहे त्या पिठात अलगद हाताने करायचं आहे बरं का, नाही तर ते निसटतं सगळं. आता हे अशा पद्धतीने सोडायचं आहे. ब्रेडला अशा पद्धतीने भाजी लावलेली आहे. ही भाजी तुम्ही अशी दाबायला गेलात ना तर हाताबरोबर निघते, म्हणून ती अशी दाबताना उलटी दाबायची ती, म्हणजे ती निघत नाही. हे अशा पद्धतीने दाबून दाबून लावायची. हे लावल्यानंतर पूर्ण दाबायची ती भाजी, नाहीतर ती हाताबरोबर चिकटून येते. आता हा उलटा करायचा, तो अशा पद्धतीने दाबून दाबून लावायची ती. हे असे मी दोन अजून करून ठेवलेले आहेत. अलगद हाताने टाकायचं आहे. वडापाव सँडविच झालेले आहेत, ते मी कट करून दाखवते आता.
हे बघा, हे असे दिसतात. गरम आहे ते, त्यामुळे जरा चटका बसतो हाताला. अशा पद्धतीने वडापाव सँडविच आपले तयार झालेले आहेत. त्याच्यावरती ही चिंच गुळाची चटणी आहे, हे अशी टाकली तरी त्याच्यावरनं लावून खाता येते. आणि ही टॅमॅटोची केलेली चटणी आहे, किंवा तुम्ही सॉस पण टाकू शकता, मेयोनीज घेऊ शकता, तुम्हाला हवं आहे ते ह्याच्यावर तुम्ही घेऊन हे असं खाऊ शकताय. हे आपले वडापाव सँडविच तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने खा आणि मस्त राहा.